अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये सर्वजण उपासना करून श्रवणाला बसलेले आहात असं समजून आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. आज आपण अशा सुंदर विषयावर बोलणार आहोत ना की जर संसारामध्ये सुख निर्माण करायचं असेल ना तर नवरा बायकोचं नातं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि या नात्यांमध्ये जेव्हा समतोल निर्माण होतो ना तेव्हा सर्व संसार सुखाचा होतो. पण जर या नात्यांमध्ये समतोल नसला, बघा, जर आपण या पूर्ण या समाजाचा जर विचार केला ना, स्त्रीला भरपूर त्रास सहन करावा लागतो, स्त्रीवर अन्याय होत असतो. पण मनुष्याच्या जीवनामध्ये आहे ना काही स्त्रिया समाजासमोर येत नाही, त्यांना दिवसेंदिवस हा अत्याचार सहन करावा लागतो. पण कधीतरी तुम्ही विचार केला आहे का की आपला आपला नवरा असेल, आपला पती असेल, भरपूर आपल्याला त्रास देत असेल तर तो बदलायला सुद्धा वेळ लागत नाही. कशा पद्धतीनं आपल्या पतीला आपल्याला बदलता येईल ना, हा भक्तिमार्ग शिकवत असतो. पण आपण भक्ती मार्गामध्ये असलो ना तरच आपल्याला हे पूर्ण सहकार्य लाभतं. कारण आपण रोज श्रवणामध्ये असू, आपल्याला काय करावं काय करू नये याचं सर्व फरक जाणवायला लागतो ना. म्हणजे आता पहिली गोष्ट म्हणजे हिंसा. हिंसा फक्त शारीरिक मारहाण आहे का बरं? तर अजिबात नाही. बऱ्याच वेळा या नवऱ्याच्या तोंडातून निघणारे शब्दच आहेत ना ते बायकोचं मन चिरत असतात. बाहेरच्यांना कळत सुद्धा नाही, पण घरात रोजच्या रोज चालणार हा मानसिक त्रास आहे ना, हा भावनिक जखमा आहे, तिचं आयुष्य आहे, हे हळूहळू आतून पोखरत असतं. काही वेळा बायका गप्पसुद्धा राहतात, कारण लोक काय म्हणतील ना ही त्यांच्या मनामध्ये भीती असते. कधी मुलांचा विचार तर कधी स्वतःचा अभिमान गप्प ठेवायला भागच पाडतो ना. म्हणजे गप्प राहणं म्हणजे अन्यायाला सहमती दिली असे नवरे समजू लागतात, पण ती वेदना भयानकच असते ना. म्हणजे शब्दांचं हे टोचरे बोल, सतत कमी लेखणं, नजरेनं हिनवणं, लायकी काढणं, हे सगळं बायकोसाठी खूप क्लेशदायक असतं. ते आतून प्रचंड दुखावत असते. नातं हे प्रेम, विश्वास आणि आदरावर उभं राहिलेलं असावं ना, पण जेव्हा त्या जागी त्रास होतो, अवहेलना होते आणि दुर्लक्ष येतं ना, तेव्हा ते नातं हळूहळू विषारी बनत जातं, नको नकोसं वाटू लागतं. अशा वेळेस फक्त त्रास सहन करणं योग्य नाही, स्वतःसाठी उभं राहणं गरजेचं आहे. आणि हे उभं राहण्याचं काम आहेत ना, हे समर्थ विचार आम्हाला शिकवत असतात. म्हणून दर वेळेला समर्थ सांगतात ना की मनुष्याच्या जीवनामध्ये श्रवण घडायला हवं, मनुष्याच्या जीवनामध्ये उपासना घडायला हवी. पण आम्ही त्याकडे दुर्लक्ष करतो. मग परत आम्ही भगवंताला दोष देत फिरतो की माझ्या जीवनामध्ये सुख येत नाही. आपण ब्रह्ममुहूर्तावर कधी उपासनाच करत नाही. त्या ब्रह्ममुहूर्ताचा तो चमत्कार आहे ना, तो आमच्या शरीरामध्ये निर्माणच होत नाही. मग आमच्या जीवनातून दुःख कसं नाहीसं होईल बरं? म्हणून बघा, हे शहाणपणानं, हे शांतपणं आणि योग्य मार्गानं नवऱ्याच्या वागण्यामध्ये बदल घडवता येतो ना. आज आपण असेच काही उपाय पाहणार आहोत जे बायकोला तिचं आयुष्य पुन्हा सावरायला लागतात, स्वतःचा सन्मान टिकवायला मदत करतील. तुम्ही हे करू शकता. पहिली गोष्ट म्हणजे स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःचं महत्त्व विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आहे ना, स्वतःवर प्रेम मनुष्यानं करायला हवं. त्रास सहन करताना बायका स्वतःलाच विसरून जातात, पण लक्षात ठेवा, तुमचं आयुष्यही तितकंच मौल्यवान आहे ना. म्हणजे स्वतःच्या भावना, आत्मसन्मान आणि आनंद आहे ना, यांना तुम्ही प्राधान्य द्या. जेव्हा तुम्ही स्वतःला प्रेम देता ना, स्वतःवर प्रेम करता, तेव्हा जगही तुमच्याकडे आदराने बघत असतं. म्हणजे पहिली गोष्ट काय आहे की स्वतःला आहे ना, तुम्ही अजिबात कमी समजू नका. तुमच्याकडे काहीही पैसे नसतील, काहीही नसेल, तरी भगवंताची हे विचार आहेत ना, भगवंताची ही श्रद्धा आहे, ती तुमच्याकडे जागृत असते. आणि ही श्रद्धा एक दिवस तुम्हाला स्वतःच्या पायावर उभी करते. म्हणून आपण स्वतःला कमी समजू नका. म्हणजे तुमच्याकडे जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये स्वतःला जेव्हा खंबीर समजायला लागता ना, तेव्हा लोकसुद्धा तुमच्याकडे आदराने बघू लागतात. म्हणजे स्वतःची काळजी घेणं, स्वतःचे छंद जोपासणं, आवडत्या गोष्टीमध्ये आपलं वेळ घालवणं, हे तुम्हाला मानसिक स्थिरता देत असतं.
म्हणजे तुमचा आत्मविश्वास वाढतो ना, त्रास कमी जाणवतो. स्वतःसाठी उभं राहिल्यावर नवऱ्यालाही तुमच्यामध्ये बदल जाणवू लागतो. मुलगी म्हणून लहान असल्यापासून आपल्या आवडीनिवडीला तितकंसं महत्त्व दिलं जात नाही. तुम्हाला काय कळतं, तुम्हाला काय समजतं, आम्ही ठरवू ते गमगुमानं ऐका, असंच म्हटलं जातं ना. सर्वांना भरपूर अनुभव आहे, यामध्ये मी काही वेगळं बोलावं असं अजिबात नाही. पण या विषयावर कोणी प्रत्यक्ष समोरासमोर बोलत नाही, हाच तर प्रॉब्लेम आहे ना. भरपूर निरूपणं होतात, कीर्तनं होतात, पण मुलीच्या बाजूने कोणी बोलतं का बरं? कारण त्यांच्यामध्ये हिंमत नसते. या पुरुष प्रधान देशामध्ये आहे ना, प्रत्यक्ष बोलणारी माणसं कमी आहेत, म्हणून हे अत्याचार वाढत आहेत. म्हणून मग ते शिक्षण असू द्या, लग्न असू द्या, त्यानंतर नवऱ्यानं हो म्हटलं ना तरच कामासाठी बाहेर पडणं, अशा त्रासामध्ये आहे ना स्त्री प्रत्यक्ष हरवून जाते. प्रेमानं समजून घेणार, विचारणार कोणीच नसेल तर स्वतःचं स्वतःची आई व्हा. आई जशी प्रेमाने बाळाशी बोलते ना, तसं स्वतःशी बोला. स्वतःला स्वतःला आज काय खाणार आहेस ते स्वतःला विचारा. एखादं काम चांगलं झालं ना की स्वतःला पाठीवर शाबासकी द्या. बाहेर पडलात कधी आणि काही आवडीचं खावंसं वाटलं ना तर बिनधास्त आयुष्य जगा. कशाला कोणी सोबतीला पाहिजे? कधीतरी थोडे पैसे वाचून पहा, त्यामध्ये स्वतःला एखादं गिफ्ट घ्या. म्हणजे मला कोणी खुश ठेवेल तेव्हा मी खुश होईल या अपेक्षा आहे ना मनुष्याच्या जीवनामध्ये अधोगती निर्माण करत असते. म्हणूनच स्त्रीनं एक गोष्ट लक्षात ठेवा, या समर्थ विचारांनी आम्हाला खूप खंबीर बनवलेला आहे, आमच्या मनाचा राजा केलेला आहे. म्हणूनच स्वतःचा आनंद आहे ना स्वतःमध्ये निर्माण करा. हल्ली ही नाती आहेत ना खूप स्वार्थी झालेली आहेत, गरजेच्यासाठी सगळे जवळच येतात ना. म्हणूनच स्वतःला स्वतःचे आनंदी ठेवा तरच सुखी व्हाल ना, नाहीतर दुसरा कोणी आपल्याला सुखी करणार आहे का? भगवंताशिवाय या जगामध्ये एवढी शक्ती कुणामध्ये नाही की दुसरा सुखी झालेला पाहू शकेल. माझा भगवंतच आहे ना. म्हणून भगवंताचं नामस्मरण आपल्या मुखामध्ये नेहमी करायला हवं. तर दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःच्या भावना ओळखा आणि त्या स्वीकारायला सुरुवात करा. बऱ्याच स्त्रिया काय करतात की त्या त्रास सहन करत असताना स्वतःच्याच भावना नाकारतात. म्हणजे जे काही चांगलं असतं ना त्याचा त्यांना त्रास होत असतो. आतून मनही सांगत असतं की काहीतरी करून दाखव, स्वतःसाठी बोल, काहीतरी सहन करू नकोस. पण या आतील भावनांकडे आहे ना दुर्लक्ष करून स्त्री म्हणते काही नाही, चालतंय सगळं, असं म्हणून ती मनातली जखम आहे ना ती दडवूनच ठेवते ना. पण जर तुम्ही स्वतःचं तुमचं दुखणं मान्य केलं नाही तर इतर कोणी त्याला काही महत्त्व देणार बरं? म्हणून पहिली पायरी म्हणजे तुमच्या मनात नक्की काय चाललंय ना हे शांतपणे ओळखा. नेमकं काय त्रास होत आहे, कोणते शब्द किंवा कोणतं वागणं मनाला लागतं हे स्वतःला स्पष्टपणे विचारा. जेव्हा तुम्ही तुमच्या भावनांना या गांभीर्याने घ्यायलाच लागता ना तेव्हा तुमच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. तुमच्या आतमध्ये एक आवाज उठतो, हे बरोबर नाही. मन जागं झालं ना की आत वेगळी ऊर्जा निर्माण होते. हे जागेपण आहे ना आतून सुरू व्हायला सुरुवात होतं. तुम्ही दुखावला गेल्यात तर मान्य करणं म्हणजे कमजोरी नाही, ती तर बदलाची सुरुवात आहे ना. म्हणजे नंतर तुम्ही पुढे काय करायचं ना ते तुम्ही ठरवू शकता. म्हणजे स्वतःला दोष देऊ नका. तुमचं दुखणं आहे ना हे खोटं नाही, तेच तर तुम्हाला बदलाकडे घेऊन जातं. एकदा तुम्ही मन घट्ट केलं ना की पुढची पावलं अधिक ठामपणे उचलता येतात. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये आहे ना ही मनाची बाजू खूप महत्त्वाची आहे. आणि हे मन लवकर घट्ट होतं का बरं? लवकर होत नाही. त्याला एकच पर्याय असतो की भगवंताच्या नामामध्ये विलीन होऊन जाणं, ब्रह्ममुहूर्तावर उपासना करणं. या जर मनाला शांत करायचं असेल ना, या मनाला स्थिर करायचं असेल तर ब्रह्ममुहूर्तावर उपासना केलीच पाहिजे, ब्रह्ममुहूर्तावर ध्यान केलंच पाहिजे, तरच हे मन स्थिर होतं. तसं हे मन स्थिर सहजासहजी कधीच होत नाही. आता तिसरी गोष्ट पाहूया. गप्प राहू नका, बोलावं पण शांतपणे बोलावं. त्रास होत असून सुद्धा गप्प राहणं, गप्प बसणं म्हणजे परिस्थितीशी तशीच कायम ठेवणं आहे ना. म्हणून गप्प राहून त्रास कमी होत नाही, उलट तो वाढतच जातो ना.
पण बोलणं म्हणजे भांडण करणं, वाद करणं असं आहे का बरं? अजिबात नाही. योग्य वेळ निवडून शांत स्वरामध्ये मनातील गोष्टी प्रेमाने नवऱ्यासोबत मांडा. तू असं बोलतोस तेव्हा मला वाईट वाटतं. एक साधं सांगणं सुद्धा प्रभावी ठरू शकतं. म्हणजे तुमच्या आवाजाचा टोन खाली ठेवा, आरोप करू नका. कारण आरडाओरडा केला ना की समोरचाही बचावाच्या भूमिकेमध्ये जातो. संवाद असावा तो संघर्ष नसावा. जर संघर्षामध्ये संवाद केला ना तर दोन्हीही मनं तुटून जातात. आपल्याला दोन्ही मनं तुटायची आहेत का, तोडायची आहेत का जोडायची आहेत, हे अगोदर आपण लक्षात घ्यावं. म्हणजे जर शब्द जर नीट वापरले ना तर रागसुद्धा कमी होतो. काही वेळा नवऱ्याला आपल्या शब्दांचा परिणाम माहीत नसतो. तो तुमचं बोलणं ऐकतो तेव्हा तोही विचार करायला भाग पडतो. हे पहिलं पाऊल आहे बदलाचं. बोलणं म्हणजे सामर्थ्य, आणि ते योग्य पद्धतीनं वापरलं ना तर बदलायला सुरुवात निश्चित होत असते. म्हणजे बदल घडणं हे गरजेचं आहे, मग तो कशाही पद्धतीचा असू द्या. आता चौथी गोष्ट पाहूया, मर्यादा ठरवा. मला हे चालणार नाही हे स्पष्टपणे सांगायला सुरुवात करा. प्रत्येक नात्यामध्ये आहे ना काही लिमिटेशन असतात, पण जर बायका सतत सहन करत राहिल्या काही ना काही न बोलता तर नवऱ्यालाही वाटेल का हे तर ठीकच होतं, मी करतो ते बरोबर आहे, म्हणून ती प्रत्युत्तर देत नाही. मग त्यांना अजून काहीतरी वाटायला येतं. म्हणजे आधी जी गोष्ट भांडण करून किंवा वादातून सुरू व्हायची ना ती आता मारझोडीपर्यंत पोचते. म्हणून ठामपणे शांतपणे मर्यादा आखणं गरजेचंच आहे ना. उदाहरणार्थ जर नवरा नेहमी लोकांसमोर टोमणे मारत असेल तर त्याला स्पष्ट सांगा, असं बोलणं मला आवडणार नाही. तुम्ही लिमिट सांगितल्या की समोरच्यालाही विचार करावा लागतो. म्हणजे मर्यादा म्हणजे भिंत नाही, ती दोघांसाठी सुरक्षित सीमाच असते ना. ती ठामपणे सांगितली ना की हळूहळू त्रास कमी होऊ लागतो. पण मर्यादा सांगताना तुमची भावना स्पष्ट पाहिजे, आरोप टाळा. मला असं वाटतं की अशी सुरुवात प्रभावी ठरते. म्हणजे ठामपणे आणि प्रेमळ आवाजामध्ये आपण बोललो ना तर बदल निश्चित घडत असतो. यामुळे नातं संतुलित राहतं आणि नवराही विचार करायला भाग पडतो. आता पाचवी गोष्ट पाहूया, भावनिक ब्लॅकमेलिंगला बळी पडू नका.
मी तर हे तुझ्यासाठीच केलं, तूच समजून घ्यायला पाहिजे, तू तर मालकीण आहेस, मी तर काय, अशा काही वाक्यांप्रमाणे आहे ना. अनेक वेळा ही चाळ केलेली जाते ना, याला भावनिक दबाव असं सुद्धा म्हणतात. म्हणजे गोड बोलून हा दबाव टाकला जातो. आपणही हळुवारपणे जातो, पण आपल्याला तो त्रास होत असतो ना, हे ओळखणं खूप गरजेचं आहे. म्हणजे नवरा चुकीचं वागून नंतर भावनिक नाटक करतो आणि तुम्ही त्यावर गप्प बसता, असं होत असेल ना तर त्याची ही पद्धत ओळखा. म्हणजे प्रेम म्हणजे आदर देणं, एकच चूक वारंवार करायची आणि तेवढ्यापुरते माफी मागून विसरून जायचं आणि म्हणायचं, ही पद्धत म्हणजे भावनिक ब्लॅकमेलिंगच आहे ना. म्हणजे मनावर त्यांच्या पद्धतीनं ताबा ठेवणं हे बरोबर नाही ना. प्रेमळपणे ठामपणे सांगा, हे चुकीचं आहे. हा दबाव सतत सहन केला ना तर मानसिक तणाव वाढतो, आत्मविश्वास कमी होतो. यासाठी तुमची स्वतःची सुरक्षा आहे, सन्मान ठेवा. जेव्हा तुम्ही स्वतःसाठी उभं राहता ना तेव्हा समोरच्यालाही तुमचा आदर करावा लागतो. आता सहावी गोष्ट पाहूया. स्वतःचं आयुष्य फक्त नवऱ्याभोवतीच मर्यादित ठेवू नका. बघा, लग्न झाल्यानंतर बऱ्याच बायकांना वाटतं ना की आता आपली ओळख संपलेली आहे, आता आपलं संपूर्ण आयुष्य नवऱ्याभोवतीच जायला हवं. त्याचा मूड, त्याचं बोलणं, त्याचा स्वभाव यांच्यावरचा त्याचा आनंद अवलंबून असतो. पण मग त्रास सुरू झाला ना, आता हेच आपलं आयुष्य असं म्हणून त्रास सहनसुद्धा करत राहतात. म्हणून तुमची स्वतःची स्वतंत्र ओळख आहे, तुम्ही एक वेगळी व्यक्ती आहात, तुम्हालाही आवडीनिवडी आहे, स्वतःचं स्वतंत्र आयुष्य आहे ना, छंद आहेत, मैत्री आहे, आवडीचं काम आहे, स्वतःसाठी वेळ देणं आहे. म्हणजे सगळं स्वतःसाठी राखून ठेवा. जेव्हा तुम्ही स्वतःचं आयुष्य जगता ना तेव्हा तुमचं मन मोकळं होतं, समोरच्यालाही कळतं की तुम्ही फक्त सहन करणारी व्यक्ती नाहीत, तर तुम्हालाही स्वतःसाठी उभं राहता येतं. म्हणजे आयुष्यामध्ये आहे ना छोटे छोटे आनंदाचे क्षण स्वतःसाठी शोधा, मित्रमैत्रिणीसोबत वेळ घालवा, आवडती पुस्तकं वाचा, नवीन कौशल्य शिका. तुमच्या मानसिक स्वास्थ्यासाठी आहे ना हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही स्वावलंबी व्हायला हवं ना. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींसाठी नवऱ्यावर अवलंबून राहणं सोडा. जेव्हा तुम्ही कमवू लागता ना तेव्हा तुमच्या आत्मविश्वासामध्ये वाढ होत असते. पुढची गोष्ट पाहूया. विश्वासू लोकांशी बोलायला हवं, त्यांच्याकडून मदत घ्या. म्हणजे मनातलं सगळं एकट्यानं सहन करत बसणं म्हणजे आतून हळूहळू तुटत राहणं आहे ना. म्हणजे विश्वासू व्यक्ती जशी आपली आई असेल, बहीण असेल, आपला भाऊ असेल, म्हणजे जवळचे नातेवाईक आहेत ना, यांच्याशी शांतपणे बोला. त्यांना परिस्थितीनं डगमगता ती समजून सांगा. तुम्हाला होणारा त्रास त्यांना सांगा. म्हणजे आपण व्यक्त व्हा. बोलल्याने उपाय सुचतात ना, मानसिक ओझं कमी होऊन जातं. त्यांची मदत घेणं म्हणजे कमजोरी नाही, योग्य व्यक्तीशी बोलणं आहे ना हेच बदलाचं बीज असतं. ज्यावेळी असं वाटत असतं की कोणी समजून घेत नाही, त्यावेळी योग्य व्यक्तीकडे मन मोकळं केलं ना की मनाला दिलासासुद्धा मिळतो. अनुभव ऐकणं, त्यांच्याकडून सल्ला घेणं म्हणजे तुमच्या निर्णय क्षमतेला मजबूत करत असते. म्हणजे स्वतःला एकटं समजू नका. अशा वेळी मदत मागणं ही शहाणपणाची खूण आहे. पण आपण काय करतो बरं, आपल्याला तो अपमान वाटत असतो. म्हणून कधी कधी कुठे थांबणं आहे ना हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. पुढची गोष्ट म्हणजे मानसिक त्रासाकडे दुर्लक्ष करू नका. ती देखील एक हिंसा काय. म्हणजे शब्दांनी होणारा त्रास दिसत नाही ना म्हणून तो कमी नसतो. सतत टोमणे मारणं, अपमान करणं, कमी लेखणं हे सगळं भावनिक छळाचं रूप आहेत ना, त्याला नॉर्मल समजू नका. जसं शारीरिक मारहाणीचा आवाज उठवताना तसं भावनिक छळावरही ठामपणे उभं राहा. हे बरोबर नाही ना असं सांगणं हेही हिंसेविरुद्ध पाऊल आहे. म्हणजे भावनिक त्रास नेहमी होत राहिला ना की आत्मविश्वास कमी होतो, आपली ओळख, आपलं व्यक्तिमत्व दडपलं जातं. त्यासाठी स्वतः सहन करण्याची एक मर्यादा ठरवा आणि समोरच्याला समजावून सांगा, यापुढे काही बोललात ना तर सहन अजिबात केलं जाणार नाही. म्हणजे ही मानसिक सुरक्षितता आहे ना, हीच स्त्रीची खरी ताकद आहे. स्वतःचा मान सन्मान टिकवा. जेव्हा या नवऱ्याच्या शब्दामुळं, या वागण्यामुळं मन दुखावतं ना, तेव्हा अनेक बायका स्वतःला दोष देऊ लागतात.
कदाचित माझ्यातच काहीतरी चूक आहे, माझंच नशीब फुटकं आहे, मीच परफेक्ट नाही, मी काही कामाची नाही, असं बायकांना खूप वाटत असतं. म्हणजे बोलून बोलून पुरुष त्यांना तसं वाटायला भाग पाडतात. पण आत्मसन्मान टिकवणं म्हणजे स्वतःला कमी न लेखणं. कोणीही अगदी नवरासुद्धा तुम्हाला सतत कमी लेखत असेल ना, तर ते स्वीकारार्ह नाही. स्वतःचा सन्मान टिकवणं म्हणजे स्वतःचं मूल्य जाणणंच आहे ना. एकदा तुम्ही आतून ठरवलं ना का मी स्वतःचा आदर करणार, की मग बाहेरचाही तुम्हाला काही बोलताना 10 वेळा विचार करतो. या आत्मसन्मान हे बाईचं सर्वात मोठं बळ आहे. म्हणजे कोणाचं वागणं तुम्हाला त्रासदायक वाटत असेल तर त्याला मर्यादा दाखवणं गरजेचं आहे. म्हणजे स्वतःच्या मूल्याची जाणीव जर ठेवली ना तर तुम्हाला निर्णय घेणं सोपं जातं. म्हणजे आत्मसन्मान टिकवणं म्हणजे तुमच्या आयुष्याचा पाया मजबूत करणं आहे. म्हणजे तुम्ही त्रास सहन करता म्हणजे हे नातं वाचवता असं नाही की सहन करताना तुम्ही स्वतःला हरवता असता, म्हणजे तुमची ओळख पुसत असता. विचार करा, आधी तुम्ही अशा होत्या आणि आता काय होऊन बसल्या आहात. वाईट शब्द, चुकीची वागणूक, हे दुर्लक्ष हे जर सतत होत असेल ना तर गप्प बसून कोणताही मार्ग सापडणार नाही. शहाणपणानं, शांतपणं, ठामपणे स्वतःसाठी उभं राहणं हे गरजेचंच आहे ना. म्हणून तुम्ही काही कमी नाही, तुमचंही आयुष्य मोलाचं आहे, महत्त्वाचं आहे. ही चिंता माणसाला एकदा जाळते, पण ही चिंता आहे ना, ही माणसाला पदोपदी जाळत असते. म्हणून यातून लवकरात लवकर बाहेर पडा. हे उपाय कोणत्याही प्रकारे भांडण वाढवणारे नाहीत, पण खूप महत्त्वाचे आहेत. हे स्वतःच्या भावना ओळखा, स्वतःशी बोला, स्वतःचे हक्क जाणून घ्या, स्वतःवर प्रेम करायला सुरुवात करा, स्वतःला महत्त्व द्या, तुमच्या निर्णय क्षमतेवर विश्वास ठेवा आणि त्रासातून बाहेर पडण्याचा जो मार्ग योग्य वाटतो ना तो अगोदर तुम्ही स्वीकारा. आजपासून हे एक पाऊल टाका स्वतःसाठी, कारण तुम्हालाही आनंदी आणि सन्मानाचं आयुष्य जगण्याचा पूर्ण अधिकार आहे. म्हणून आयुष्यामध्ये आहे ना, जे काही तुम्हाला करायचं आहे ना ते तुम्हाला स्वतः करायचं आहे, कुणाच्या दबावाखाली करू नका. कारण या आयुष्य एवढं सुंदर आहे ना, जसं तुम्ही याच्यामध्ये रंग भराल तसं तुम्हाला सुंदरता दिसू लागेल. पण आपल्या आयुष्य आहे ना, आपल्या आयुष्यामध्ये रंग भरणारं दुसरं कोणी आहे, त्याला आपण पूर्ण सांगितलेलं आहे, मग तो रंग व्यवस्थित भरेल का बरं? ते रंग स्वतः भरायला सुरुवात करा, स्वतः हक्काने ते रंग भरा, मग बघा किती तुमचं आयुष्य सुंदर होईल. म्हणजे हे आजचं निरूपण आहे ना, हे आजचं निरूपण या पती पत्नीचं आहे, तुमच्या स्वतःचं आहे. आपण स्वतः का एवढे कमी लेखतो? आपण स्वतः मागे का आहोत? कधीतरी स्वतःसाठी थोडा वेळ द्या. आपण आरशामध्ये बघा, आपण स्वतःकडे वेळ का देत नाही? आपण इतरांचं का ऐकत आहोत? आपलं आयुष्य उद्ध्वस्त का होत आहे? यासाठी वेळ देणं गरजेचं आहे. तरच आपण स्वतःवर प्रेम करायला लागू, तरच आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण होईल. jay jay raghuvir samarth.